तो खूप व्यथित झालेला आहे. केवळ आणि केवळ विद्वेषाचं वातावरण निर्माण करायचं. अरे कुठे कशाचं काय तुम्ही विकसित भारताचं स्वप्न पाहताय? या देशामध्ये लोकांना वेगवेगळ्या जाती धर्माच्या नावाने विभागून तुम्ही त्या देशामध्ये विकसित भारत आणणार आहात का? या देशातल्या शेतकऱ्यांच्या, या देशाच्या महिलांना होणारे अत्याचार, आता पुन्हा त्या ठिकाणी शेतकरी त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत. इतक्या प्रचंड अशा प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं गरीब गरीब माणसाचं शोषण होत आहे. तरुणांना नोकऱ्याने बेरोजगारी वाढलेली आहे. आजूबाजूच्या देशातले संबंध बिघडत चाललेले आहेत. आणि तुम्ही धुंदीत आहात की तुम्ही निवडणुका जिंकताय, पण तुम्ही निवडणुका कशा पद्धतीने जिंकतायत याचाही त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विचार सामान्य माणसाने केला पाहिजे. बाबासाहेबांना या ठिकाणी आपण या ठिकाणी त्यांच्या वक्तव्याबद्दल, त्यांच्या विषयीच्या वक्तव्याबद्दल निषेध करत असताना आपणही मनामध्ये विचार केला पाहिजे की बाबासाहेब आपल्या मनात आहेत परंतु आपल्या कृतीमध्ये आहेत का, याचा खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. इथे येऊन मी एक पल्लेदार भाषण ठोकेन, परंतु मी बाहेर जाऊन जर बाबासाहेबांच्या विचाराचं अनुकरण करणार नसेल तर मला असं वाटतं की माझ्या इथल्या बोलण्याचा काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून मित्रांनो, राष्ट्रपिता महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, बाबासाहेब आंबेडकर या सर्वांविषयी का त्यांच्या प्रतिमेचं हनन होत आहे हे या देशातल्या सामान्य माणसांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण ते तुमच्यासाठी लढले. या देशामध्ये एक विषमतेवर आधारलेली व्यवस्था होती, समाज व्यवस्था होती. बाबासाहेबांनी या ठिकाणी संविधान लिहिलं ही एक सामाजिक क्रांती या देशामध्ये आहे, या देशाच्या अभ्युदयाची क्रांती आहे. त्यांनी त्या संविधानाने सर्वांना एका समान पातळीवर आणलेले आहे. परंतु या दुर्दैवाने या देशातले लोक जे उच्चवर्गीय आहेत, उच्चवर्णीय आहेत, त्यातील काही लोक की ज्यांना ही समाज व्यवस्था त्या ठिकाणी मान्य नाही, त्यांना समतेवर आधारलेली त्या ठिकाणी समता, त्यांना समतेवर आधारलेली ही व्यवस्था मान्य नाहीये, यासाठी ते महात्मा गांधींना त्या ठिकाणी परत परत त्या ठिकाणी महात्मा गांधींची प्रतिमा हनन करतात, महात्मा गांधींविषयी अत्यंत वाईट प्रचार करतात. त्यासाठी ते पंडित नेहरूंना बदनाम करतात. कारण पंडित नेहरू यांनी सातत्याने मानवतावादाचा विचार मांडला होता आणि त्यासाठीच त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलं वक्तव्य त्या भावनेतून आहे. मित्रांनो, या देशामध्ये मताचं राजकारण चालू आहे. आपण जातो, मतदान करतो, त्याच्यावर या ठिकाणी सत्ता मिळते आणि म्हणून ते खऱ्या अर्थाने बाबासाहेब आंबेडकरांविषयी आदर व्यक्त करताना दिसतात. पण तो किती खोटा आहे हे अशा पद्धतीने त्यांच्या वक्तव्यातून आपल्याला जाणीव होत आहे. आणि म्हणून मित्रांनो, ज्यावेळेस आपण अशा प्रवृत्तीचा निषेध करतो त्यावेळेस पुन्हा आपणही स्वतःला कुठेतरी आता त्या ठिकाणी जागं केलं पाहिजे. अमित शहा होश में आओ असं आपण म्हणतो, पण मला असं वाटतं की त्याचबरोबर आपणही होशमध्ये आलो पाहिजे. आपण होश विसरून गेलोय. मतभेद, काहीतरी कारणं करायची, कुठल्या तरी अमित शहाला बळी पडायचं. अरे पुढच्या पिढ्यांचं भविष्य तुम्ही बर्बाद करतायत याचं आपल्याला कुठेतरी मनामध्ये भान आहे की नाही, हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे. आणि ते भान जर आपण करू विसरून जाणार असू तर केवळ निषेध सभा घेऊन मित्रांनो या देशातलं परिस्थिती आणि देशातली सामाजिक स्थिती बदलणार नाही. या देशातलं राजकारण बदलवलं पाहिजे. आणि म्हणून जे जे लोकशाहीवर विश्वास आहे, ज्यांचा ज्यांचा खऱ्या अर्थाने संविधानावर विश्वास आहे, ज्यांचा ज्यांचा या महान राष्ट्रपुरुषांच्या विचारावर विश्वास आहे, त्या सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आपण खऱ्या अर्थाने आता हे सर्व मतभेद विसरून एकत्र आपण आलो तरच आपण या संकटाचा त्या ठिकाणी मुकाबला करू असं मला वाटतं. आणि म्हणून या ठिकाणी देशाचे गृहमंत्री, खरं तर मी मगाशी पण म्हटलं की एक जबाबदार व्यक्ती आहे, संसदेसारख्या पवित्र ठिकाणी, त्या संसदेची रचनाच बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर झालेली आहे, त्या संसदेमध्ये तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करताय. खरं तर त्यांनी खरं म्हणजे मोठा अवमान हा बाबासाहेबांचाच केलेला नाहीये, या देशातल्या राज्यघटनेचा सुद्धा त्यांनी अवमान केला आहे असं माझं मत आहे. आणि म्हणून मी त्या वक्तव्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.